नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण आता ओझरला आहोत. ओझर नाशिक हायवेला हे मातोश्री फायरवर्क्स नावाचं फटाक्यांचं होलसेल दुकान आहे. आपण इथला हा एक छोटासा ब्लॉग बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या युट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि दिवाळीमध्ये तुम्हाला फटाके फोडायचे असतील तर या दुकानामध्ये खरेदीला या, होलसेलमध्ये भेटतात. सर्व रेट वगैरे तुम्हाला मी थोडक्यात व्हिडिओमध्ये दाखवतो. नमस्कार मित्रांनो, आपण आता इकडनं नाशिककडून आलोय, पण हा इकडचा पाठीमागचा रोड जर बघितलं तर हा मालेगावकडे जाणार आहे. आपण आता गरवारे स्टॉपला स्टॉपला म्हणजे इकडे समोर दहावा मैल येतो आणि या दहाव्या मैलावरती इकडे जर समोर बघितलं हे मातोश्री फायरवर्क्स आहे आणि या ठिकाणी आपण होलसेलमध्ये फटाके घेऊ शकतो. हे आपल्या इथले मालक आहे गणेश भाऊ आहे तिथे. आणि इकडं नाव काय सर तुमचं? शरद शरद सर आहे. आपण हा पूर्ण ब्लॉग बघूया. हे किती किती मोठे दोन हजार रुपये. आणि हे काय काय ना बाय, हे कसे फोडायचे? फक्त असे हात द्यायचे. हा, हे नुसते फक्त असे फेकले का लगेच फटाके फुटतात.
लोगी फटाके आहेत का आपल्याकडे?
हा जर बघितला तर साडेतीनशे रुपयामध्ये दोन बॉटल आहेत या.
स्पार्कलिंग शॉट आहे ना, याच्यात नाही.
आणि हे मल्टी कलर मध्ये ज्यावेळेस वरती जातो आकाशात ना त्यावेळेस मोठा स्प्रे होतो याच्यामध्ये.
हा कलर शॉट आहे, हा आवाज पण मोठा आहे, डिस्प्ले पण मोठा आहे, पण आपल्याला कसा मध्ये मध्ये चमकी देतो, चन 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 चन, तो परफेक्ट वाटतो नाही का?
हा सिंगल मध्ये आहे साडेतीनशे रुपयाला. आणि इथे जर बघितलं तर याचं काय आहे?
याच्यात सिंगल तीन पाईप येतात साडेपाचशे रुपयामध्ये. सिंगल पाईप चार डिस्प्ले देतो, वेगळे वेगळे चार फुट आपले वेगळे वेगळे.
अच्छा, हो, डायरेक्ट वरती जाऊन.
वरती लावून एकदम मोठा छत्रीमध्ये जर तुम्ही शेतात बितात राहत असाल नाही, एकदम मोठं उजेड आहे,
याचा आवाज मोठा आणि हाईट जास्त आहे का? त्याची हाईट कमी आहे फक्त आणि
अच्छा
एकदम परफेक्ट लाईट
थोडी
चमकी जास्त
वाटते.
कमी.
चमकी जास्त होती का?
हा एकदम स्टँडर्ड साडेचारशे रुपये सिंगल
अच्छा,
खालीच नाही फुटते ना पण.
पाईप आहे, पण याचं एकदम परफेक्ट स्टँडर्ड कंपनी तुम्हाला माहिती आहे कशी, एकदम परफेक्ट.
बरोबर.
कंपनीचा काय फरक?
हे पण भुई चक्करच आहेत मित्रांनो.
दोनशे नव्वद रुपयाला आहे, पाचचा बंच आहे.
पूर्ण पाचचा बंद दोनशे नव्वद रुपयामध्ये फक्त. आणि हा इथे जर बघितला तर
तीनशे पन्नास रुपयाला पाचचा बंच आहे, एकदम क्वालिटी.
तीनशे पन्नास रुपयाला पाचचा पंच येतो इथे या ठिकाणी. कर कर जे अवेलेबल फटाके आहेत त्या फटाक्यांबद्दल माहिती सांग. हा फटाका याच्यामध्ये काय आहे?
शावर आहे, मल्टी कलर मध्ये मोठा.
मल्टी कलर किती शॉट होतात काय? एकच एकच शॉट आहे पण मल्टी कलर होणार. वरती आकाशात जाऊन का?
नाही, मल्टी कलर
बर, पंधरा फुटापर्यंत जाऊ शकतो. त्याच्यामध्ये
हा छोटा पीस आहे, सेम आहे.
सेम पीस आहे पण छोटा आहे. याच्यामध्ये काय किंमत आहे दोघांची?
एकशे दहा, हा दोनशे. हा एक मिनिटासारखं चालतो.
हा दोनशे रुपयाला आहे, दोनशे रुपयाला, हा एकशे दहा रुपयाला. अच्छा, याच्यामध्ये काय आहे?
चार प्लस दोन चक्कर आहे.
भुई चक्कर पण आहे आणि शावर पण आहे. काय किंमत आहे?
हा, तीनशे तीस रुपये.
तीनशे तीस रुपयाला. ओके. हे काय आहे?
ते लहान मुलांचं कॅन्डल मल्टी कलर मध्ये.
हे किती वरती जातात?
ते तोंडात काढू.
अच्छा, हातात धरूनच हातात धरूनच हे फोडायचंय. अच्छा, हे ते हे कोणकोणते काय?
पिकॉक आहे.
अच्छा, हा हा पिकॉक, हा पिकॉक आम्ही बघितला याच्या आधी. ओके. हे काय हे?
ते तडतड सारखं करतो ते बेंटेन बेंटेन तडतड होत.
अच्छा अच्छा, हे लावून आणि सोडून द्यायचं. अच्छा, हे
ते सिंगिंग डॉर आहे, म्हणजे whistle plus shower, whistle plus shower.
हा अच्छा, काय किंमत आहे?
दोनशे पन्नास रुपये.
दोनशे पन्नास. इथे भरपूर कस्टमर आलेले आहेत. काका कुठून आले तुम्ही? नाशिक. नाशिकवरून इथं आलेले बघा, म्हणजे नाशिक दरवर्षी या ठिकाणी येतात.
दरवर्षी येतो.
आणि नाशिकमध्ये पण आपल्याला असं वाटणार नाही का कसं वाटतंय?
एक, दोन, तीन, चार.
आम्ही जवळजवळ साधारण पंधरा ते वीस हजार रुपयाची खरेदी. पंधरा ते वीस हजार रुपयाची खरेदी केली इथे, त्यावरून तुम्हाला समजेलच का डिस्काउंट कसा आहे, काय आहे वगैरे. आणि चांगलं होलसेल मध्ये आणि दरवर्षी येतात हे काका. नाशिकलाच राहायला. अच्छा, चला इथे पण आता पण खरेदी चालू आहे त्यांची. चला आपण पुढे बघूया. फटाके आहेत, आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. हा बॉक्स हा सांगेल.
नव्वदला आहे प्लेन मध्ये, पाचचा बंच हा ग्रीन मध्ये शंभरला, हा एकशे दहाला आहे रेड कलर प्लेन मध्ये.
बर बर बर. या या सर्व सुरसुंदर आहेत.
हो,
अच्छा, होलसेल मध्ये मिळतील आपल्याला.
हो, तुम्हाला मल्टी कलर्स पण मिळेल.
बर. हा कोणता आहे?
सुंदर
या पण सुरसुंदर पण मोठ्या आहेत या.
मोठे आहे, दोनशे
बर, कितीचं पॅकेट आहे?
दोनशे
दोनशे रुपये. किती सुरसुंदर आहेत त्याच्यामध्ये?
पाच पीस येत आहे, मोठी साईज.
बर, या याच्यामध्ये काय आहे ते सांगा.
सर, याच्यामध्ये असं आहे, हे भुईचक्कर आहे.
बर,
हे मिनिमम पाच एक सेकंद प्रॉपर चालत. हे आपल्याला साडेसात सातशे मध्ये भेटून जाईल.
अच्छा, साडेसातशे मध्ये एक पीस आहे का हे पाचशे पीस आहे?
पाचशे पीस आहे.
हे पाचशे पीस साडेसातशे रुपयामध्ये, म्हणजे जवळपास दीडशे रुपयाला एकच बॉक्स आहे. म्हणजे आपण याला कॅप्शन काय नाव दिलंय? छोटा पॅकेट बडा धमाका. हा दुसरा काय आहे?
हे डिलक्स मध्ये आहे, सातशे रुपयाला जातं, मल्टी कलर मध्ये.
अच्छा, काय पण नेमकं हे काय करतात?
ते भुईचक्कर टाईप हो.
भुईचक्कर. अच्छा, इथे सर्व भुईचक्कर मिळणार आहेत आपल्याला. अच्छा, हे काय नवीन? हे पण भुईचक्करच.
हे भुईचक्कर आहे स्पेशल मध्ये, एकदम क्वालिटी आहे.
अच्छा, ओके. हे काय सांगा?
हे साठ तीनशे वीस रुपयाला आहे, एकदम क्वालिटी विषय याचा दिग्गज विषय नाही का, एकदम भयानक मध्ये, एकदम क्वालिटी विषय आहे.
हा हा, एकदम भयानक मध्ये तीनशे वीस रुपयाला पूर्ण पाच पाकिट, पाचचा पूर्ण पॉईंट भेटेल तीनशे वीस.
तीनशे वीस रुपयाला तुम्हाला पाचच्या पंच करा सर.
नवीन आलाय two eighty eight shot, two eighty eight shot.
बघा मित्रांनो, किती Two eighty eight shot आहे याच्यामध्ये आणि पूर्ण नाशिकमध्ये म्हणण्यापेक्षा इकडे ओझरमध्ये फक्त आपल्याकडे मिळणार आहे. तुम्ही इथे येऊन नक्की व्हिजिट करा आणि बघा.
तुम्ही रेग्युलर.
नमस्कार मॅडम. आपण आता हे संपूर्ण फटाके की काय रेट भेटणार आहे, कसं काय वगैरे फटाक्यांबद्दल माहिती जाणून घेऊया. पॉज केलंय का? याच्याबद्दल माहिती सांगा या दोघांबद्दल.
हे दोनशे पन्नास वाले कलर मध्ये त्याच्यामध्ये दोनशे तीस वाले मल्टी कलर,
अच्छा, कलर मल्टी कलर आहे दोनशे तीस रुपयाचा आणि हे दोनशे पन्नास रुपयाचा आहे. अच्छा,
दोन्ही पण मल्टी कलर येतात, फक्त टायमिंगचा फरक आला आपल्याला.
दोघे पण मल्टी कलर आहे. अच्छा, टायमिंगचा किती वेळ चालतं काय वगैरे?
तीस सेकंड चालत दोनशे तीस वाला, तसं दोनशे पन्नास वाला चाळीस सेकंड.
बर, ओके. या ठिकाणी जर बघितलं हे दादा आपल्याला व्यवस्थित माहिती सांगतील.
तर ब्लॅक पॅन्थर आहे पाचशे रुपयाला, थर्टी शॉट एक नंबर.
बर,
आणि याच्यामध्ये तारावाला शॉट मध्ये
अच्छा, हे बघा तारणवाला शॉट आहे हा आणि ती तीस शॉट आहे त्याच्यामध्ये. अच्छा, की काय किंमत याची?
याची सातशे रुपये.
सातशे रुपये किंमत आहे. इथे आल्यानंतर कमी जास्त होणारच आहे, तर तुम्ही डायरेक्टली भेट द्या आणि संपूर्ण तुम्हाला फटाके घ्यायचे दिवाळीचे तर तुम्ही इथे घेऊ शकता. अजून कोणता आहे?
हा थर्टी शॉट आहे आठशे रुपयाला, Thirty shot.
आठशे रुपयाला. किती shot? Thirty shot. हा पण थर्टी शॉटचा आहे. आपण
पाचशे रुपयाचा थर्टी शॉट.
हा पण तीसच तीस शॉट आहे त्याच्यामध्ये, पण हा कमी किमतीचा आहे, म्हणजे पाचशे रुपयाचा आहे.
हा सात शॉट आहे
अच्छा, सिक्स्टी शॉट
हजार रुपये.
हजार रुपयामध्ये सात शॉट. आणि हा खाली
एकशे वीस शॉट बावीसशे रुपये.
अच्छा बावीसशे रुपयामध्ये किती?
एकशे वीस
एकशे वीस शॉट आहेत. आणि हे पाठीमागे हे खाली काय दिले?
ये eighty eight shot, two eighty eight
काय आहे? hand shot. अच्छा, म्हणजे हातात धरायचं आणि हे वरती जाणार का?
स्टार्ट.
याच्यामध्ये किती पीस येते?
याच्यात पंचवीस पीस येतात.
याच्यामध्ये पूर्ण पंचवीस लढ्या आहेत. आणि काय किंमत?
साडेचारशे.
साडेचारशे रुपये होलसेल रेट आहे मित्रांनो. चला पुढे बघूया. या इकडनं खासियत म्हणजे हे की आपल्याला हे फक्त असं हातात धरायचे आहे आणि असं ओपन करून याच्यावर लावलं का दोनशे अठ्ठ्याऐंशी शॉर्ट होईपर्यंत हे सारखं चालूच राहणार आहे.
हे किती आहे?
तर खूप छान आहे. चौदाशे रुपये ना?
only चौदा.
हा, चौदाशे रुपये किंमत आहे आणि आपण हातात धरून पण हे फोडू शकतो. बघा मित्रांनो, हा हल्क नावाचा बॉम्ब आहे. काय आहे याच्यामध्ये?
हा नावाचा बॉम्ब आहे. याच्यात पाच येतात, त्याचा आवाज जास्त आहे.
पाच फटाके. अच्छा, आवाज आवाज जास्त आहे. पाच फटाके. आणि किंमत काय आहे
याची किंमत एकशे ऐंशी रुपये.
या पाच फटाक्यांची? एकशे ऐंशी रुपये. ओके. आता ही एक लढ जर बघितली, ताजमहाल नाव आहे आणि याच्यामध्ये किती फटाके असतात?
हे पंचवीस पीस येत आहे, साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपयामध्ये पूर्ण पंचवीस पीसचे बॉक्स आहे. हा एक मोठा जर बघितला हा पन्नास डिलक्स, हे पूर्ण पाच पाच कॅट आहेत. केवढ्याचा? साडेचारशे रुपयामध्ये पाच कॅट येतात पूर्णपणे. म्हणजे आपले चार पाच चार ते पाच दिवस आपल्या याच्यामध्ये निघून जातील. हा, याच्याबद्दल सांगा.
तर भाऊ, हे दोनशे पन्नास रुपयाचा एक बॉक्स,
दोनशे पन्नास रुपयाचा पूर्ण बॉक्स
पूर्ण बॉक्स आहे. तर याच्यात तुम्हाला मल्टी कलर मध्ये भेटणार आहे.
मल्टी कलर मध्ये भेटणार आहे आणि पीस आहेत तीन आणि तीन सहा आणि चार दहा पीस आहेत, पूर्ण बॉक्स भेटणार आहे. हा पण हा दोनशे रुपयावाला आहे, मल्टी कलर मध्येच आहे याच्यामध्ये.
दोनशे रुपयावाला.
नमस्कार मॅडम. मॅडम कुठून आले तुम्ही? सुकेण्यावरून आलेले आहेत, म्हणजे जवळपास इथून ओझर पासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर आहे, पण इथे खरेदीला आलेले आहेत. आणि इथे पण जर बघितलं तर लहान मुलांसाठी या सुरसुऱ्यांचा वापर केलेला आहे. केवढे जण?
नव्वद वाले
नव्वद मध्ये दोन पाकिट.
कलर, हा ग्रीन
अच्छा, वेगवेगळ्या कलर मध्ये आहेत. ग्रीन कलर आहे,
हा मल्टी कलर ऐंशी वाला आहे.
हा रेड कलर शंभर रुपयाचा आहे आणि हा मल्टी कलर मध्ये येतो ऐंशी रुपयामध्ये दोन बॉक्स आहेत. आणि
हा मल्टी कलर आहे, ही सेमच आहे, हिच्यात पाच काड्या, हिच्यात दहा काड्या.
अच्छा, एका बॉक्स मध्ये दहा काड्या आहेत आणि याच्यामध्ये पाच काड्या आहेत, कारण यांची हाईट पण जास्त मोठी आहे. मोठी आहे ही बिग मध्ये. आता ही नेमकी कशी ते दाखवतो तुम्हाला. काढ या बाजून, या बाजून काढ ना.
निघायला तार धरत.
या बघा मित्रांनो, मोठमोठ्या सुरसुऱ्या आहेत आणि एका बॉक्स मध्ये पाच काड्या येतात. या काय किंमत आहे यांची?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयामध्ये पाच काड्या आहेत आणि तुम्ही असं लांब धरून आणि आपण आपल्या दिवाळीचा खूप आनंद घेऊ शकतो.
वीस मिनिटं चालते.
वीस मिनिटं चालतात या पाच काड्या, वीस मिनिटं चालतात. वीस मिनिटं म्हणजे भरपूर झाले.
हो, आपण जेवण नाही करून येऊ तरी चालत राहते.
लावून द्या फक्त, म्हणजे तुळशीमध्ये लावून द्या आणि ठेवून द्या या पाच काड्या. फक्त जर चार चार मिनिटाला चेंज करत राहा.
हो, चेंज कर.
हा, नाही तर पाचही लावल्या तर पाचच मिनिटाचा संपणार आहे. असं चला साठी पण आहे. इथे या छोट्या छोट्या गण ठेवलेल्या आहेत. किती काय शंभर रुपयापासून आहे ना, शंभर दीडशे दोनशे रुपयापर्यंत चांगल्या खेळण्या ठेवलेल्या आहेत लहान मुलांसाठी. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर फॅन्सी आयटम आलेले आहेत नवीन, तर त्यामध्ये तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला सर्व फॅन्सी आयटम तुम्हाला बघायला मिळतील इथे.
Start sir.
हा बघा मित्रांनो, हा पि पिकॉक नावाचा हा पाव मेगा पॉवरचा फटाका आहे. काय आहे मित्र याच्यामध्ये?
सर, हा ते पोराचा पिसारा कसा फुलतो मोठा, त्या टाईपचा आहे.
हा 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 म्हणजे अच्छा, म्हणजे हा एकदाच लावायचा आहे आपल्याला.
इथून पूर्ण शावर होईल मोठा. हो, वन टाइम यूज आहे, पण पूर्ण मोठा होतो शावर.
पूर्ण मोराच्या पिसा पिसारासारखा हा फुलणार आहे. काय किंमत याची?
फक्त चारशे.
फक्त चारशे ऐंशी रुपये मित्रांनो.
सर्वात मोठा.
अच्छा, सगळ्यात मोठा फटाका आहे. दिवाळीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण याचा यूज करू शकतो आपल्या घरी.
हा दोनशे रुपयाला आहे नॉन कलर.
हा दोनशे रुपयाचा आहे, छोटा आहे हा.
हो, त्याच्यामध्ये कलर वाले दोनशे सत्तर.
अच्छा, दोनशे सत्तर मध्ये कलर वाले आहेत. किती कलर आहेत काय याच्यात?
डबल कलर आहे.
अच्छा, डबल कलर. हे बॅट कसं आहे?
हँड शॉवर आहे सर, ते हातात धरायची, इथून शॉवर होईल.
अच्छा अच्छा, म्हणजे लहान मुलांसाठी पण बेस्ट आहे.
हो, लहान पोरं.
बघा मित्रांनो, म्हणजे मला तर वाटलं बॅट होती, पण त्यांनी सांगितलं की हा फटाकाच आहे. इथे शॉवर आहे, आता धरा आणि असं वरती धरून आपण ते फोडू शकतो. बघा, टेक्नॉलॉजी इतकी भारी आहे की दरवर्षी नवीन काही ना काही येत आहे आणि त्याचा इस्तेमाल केला पाहिजे. हे काय मित्रा?
सर, हेलिकॉप्टर हे रॉकेटच्या शेपमध्ये येतं, म्हणजे कलर सोडत सोडत वरती गोल गोल फिरतो.
बर, अच्छा, फक्त आपण आग लावून द्यायची, ते वरती निघून जाणार.
हो, ते आपण पहिले चक्रीवाणी बिन फिरेल, नंतर वरती जाईल.
क्या बात. अच्छा, त्या.